हलवा म्हटलं की कोणाच्या तोंडाला पाणी नाही येणार, अहो सगळ्यांचाच फेवरेट. तर चला आज आपण मूग डाळीचा हलवा पाहूया. हलवा म्हणा किंवा शिरा म्हणा, आहे तर गोड पदार्थ, रक्षाबंधनला नक्कीच करा.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
मूग डाळीचा हलवा करायला खूप जास्त सोपा आहे, झटपट होणार आहे, फारसा वेळ लागणार नाही. गोडाचा पदार्थ म्हटला तर फार फार तर काय किती वेळ लागणार आहे, अर्धा तास खूप झाला. पहा इथे आपण मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण बऱ्याचदा यावरती पावडर वगैरे असते आणि मुगाची डाळ म्हटलं की जरा बघा धुताना खराब पाणी खूप जास्त निघतं, त्यामुळे डाळ स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची. आपल्याला डाळ भिजत वगैरे ठेवायची नाही आहे, झटपट प्रोसेस दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. पहा अशा पद्धतीने छान अशी चोळून चोळून ही डाळ मी 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली. त्यानंतरनं एका चाळणीमध्ये अशा पद्धतीने निथळायला ठेवली. पहा खूप वेळ नाही, अगदी एक 2-3 मिनटं फक्त ही निथळून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही फॅनखालीसुद्धा ठेवू शकता 2-3 मिनिटांसाठी, जास्त वेळ ठेवायची नाही आहे. पहा आता एक पातेलं घेतलं, यामध्ये त्याच सेम वाटीने मोजून आपण पाणी घेणार आहोत. मी इथे 3 वाटी पाणी घेते आणि त्याचबरोबर 2 वाटी दूध घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही संपूर्ण दुधाचासुद्धा वापर करू शकता किंवा मग 1-2 वाटी पाणी आणि बाकीचं दूध वापरू शकता. पण आपण ज्या वाटीने मोजून किंवा ज्या भांड्याने मोजून ही डाळ घेणार आहोत ना, त्याच भांड्याने किंवा वाटीने मोजून आपल्याला दूध आणि पाणी घ्यायचे. तर इथे टोटल दोन्ही मिळून 5 वाट्या झालेले आहेत. पहा 2 वाटी मी इथे दूध घेतलं. आता आपल्याला हे गरम करून घ्यायचे. मी पाणी गरम करण्यासाठी ठेवते, दूध आधीच थोडं गरम आहे, नंतर परत गरम करून घेणार आहे. इथे तूपसुद्धा बघा मी गरम करून घेतलेलं आहे. कोमट करून यासाठी घेतलं कारण ते थोडं घट्ट होतं आणि आपल्याला इथे अर्ध्या वाटीला थोडंसं वर इतपत तूप असं घ्यायचं आहे. आता हे घरचं तूप आहे, जर मार्केटमधलं असेल ना तर थोडं जास्त घ्या, कारण त्याला फ्लेवर एवढा नसतो. घरच्या तुपाला सुगंध खूप छान असतो तुपाचा. तर पहा इथे आता आपण ही डाळ एका कढईत घालून घेऊया आणि मग ही डाळ छान अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे. बारीक गॅसवर डाळीचा थोडा रंग बदलेपर्यंत डाळ छान भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला ही अशी कढईला चिटकेल, पण तूप वगैरे घालण्याची गरज नाही आहे, नंतर ती आपोआपच कढईपासून सेपरेट होईल. पहा अशा पद्धतीने मी कंटिन्यू मध्ये मध्ये हलवत ही डाळ अशी भाजून घेते.
पाहू शकता आता मस्त अशी ही डाळ आपली भाजून झालेली आहे, याचा रंग चेंज झाला आहे आणि ती छान अशी कोरडीसुद्धा झालेली आहे. तर आता आपण ही वाटून घेऊया. पहा, इथे मी ही डाळ संपूर्ण वाटून घेतलेली आहे. अगदी बारीक नाही वाटली आहे मी, अशी रवाळच वाटली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही खूप बारीकसुद्धा वाटू शकता, पण हा हलवा मला थोडासा दाणेदारच आवडतो, त्यामुळे मी थोडीही रवाळ ठेवली आहे. आता एका कढईमध्ये पहा, जे आपण तूप घेतलं होतं ना त्यातला 1 चमचा तूप घालून घेऊया आणि इथे मी बदामाचे काप घालते. तुमच्याकडे जर इतर ड्रायफ्रूट्स असतील ना तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता, किंवा मग फक्त बदाम घालायचे असतील तर असे फक्त बदामसुद्धा घालू शकता. आता हे बदाम आपल्याला तुपामध्येच भाजून घ्यायचे आहेत. पहा, छान असे हे बदाम आपण भाजून घेऊया. असं केल्यामुळे काय होतं, तुपामध्ये बदाम भाजल्यामुळे त्याचा स्वतःचा जो सुगंध आहे ना तो खूप छान येतो आणि हलव्यातले हे बदाम खायला खूप छान लागतात, कुरकुरीत लागतात. त्यामुळे असे थोडे आधी भाजून घ्या. आता आपण हे काढून घेतलं बघा एका प्लेटमध्ये.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता त्याच सेम कढईमध्ये ना मी इथे पुन्हा तूप घालून घेणार आहे 1 चमचाभर. गरजेनुसार मध्ये मध्ये तूप घालायचे. आता इथून पुढे आपल्याला यामध्ये मी 1 चमचा बेसन पीठ घालणार आहे. बेसन पीठ आवर्जून घाला. बेसन पिठामुळे या हलव्याला किंवा शिऱ्याला खूप छान सुगंध येतो, त्याचबरोबर हा हलवा खायलासुद्धा छान लागतो. पहा, आता हे बेसन पीठ आपण छान असं परतवून घेऊया. ह्याला आहे ना थोडं गरम झालं ना बेसन पीठ की त्याला फेस यायला लागेल आणि मग तो फेस थोडा थंड होऊन द्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर ना पुढची कृती करायची. पहा, असा फेस आलेला आहे. आता गॅस बारीकच ठेवला आहे, लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे छान असं बेसन भाजून घ्यायचे. पहा, रंगसुद्धा थोडा बदलला आहे आता याचा. आता आपण यामध्ये जी डाळ वाटून घेतली होती ना ती घालूया. तर इथे मी संपूर्ण डाळ अशी घालून घेतली. पुन्हा यामध्ये थोडंसं तूप घालून मी हे छान असं परतवून घेणार आहे. गरजेनुसार मध्ये मध्ये तूप घालायचे, आपल्याला हे संपूर्ण तूप वापरायचे. तर पहा, इथे मी 2 चमचे तूप घातलं. आता आपण हे सर्व छान असं पुन्हा परतवून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची आहे. बारीक गॅसवर कमीत कमी 2-3 मिनटं हे परतवून घ्यायचे. असं केल्यामुळे ना हलव्याचा सुगंध खूप छान येतो तुपामध्ये आधी असं परतवून घेतलं की. आता जे आपण 3 वाट्या पाणी गरम करून ठेवलं होतं ना त्यातलं मी इथे थोडंसं पाणी घातलं. पहा, एकदम पाणी घालू नका, नाहीतर मग गाठी होतील आणि मग ते फोडायला त्रास होईल. थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि हे मिक्स करत राहायचं आहे अशा पद्धतीने. पहा, मी इथे थोडं थोडं करून पाणी घालते आहे, छान मिक्स करून घेते आणि पुन्हा उरलेलं पाणी घालते.
जर तुम्ही फक्त दुधाचा वापर करणार असाल तरीसुद्धा असंच करायचं आहे. दूध गरम करून घ्यायचं, थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे मग ह्याच्या गाठी होणार नाहीत. तर आता इथे मी संपूर्ण पाणी अशा पद्धतीने घालून घेते आणि ह्याचा छान असा बघा गोळा तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये शिल्लक राहिलेलं थोडं जे पाणी आहे ना ते सुद्धा घालून घेऊया. पहा अशा पद्धतीने. आता तुम्हाला वाटेल हलवा पातळ होईल की काय, पण नाही, डाळ शिजायला आपल्याला पाणी लागणार आहे, दूधसुद्धा लागणार आहे, त्यामुळे हलवा अजिबात पातळ होणार नाही. तो शिजेपर्यंत, ती डाळ जी आहे ना ती शिजेपर्यंत हे पाणी बरोबर आटलं जाणार आहे. तर पहा इथे मी आता जे गरम करून घेतलेलं दूध होतं ना ते सुद्धा संपूर्ण घालून घेते अशा पद्धतीने. आता आपण हे सर्व छान एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवर मी हे सर्व एकजीव करून घेते. पहा आता तुम्हाला हवं तर या स्टेजला तुम्ही झाकण ठेवू शकता आणि झाकण ठेवून हे शिजवून घेऊ शकता, पण मी झाकण न ठेवता कंटिन्यू हलवत अशा पद्धतीने हे शिजवून घेते. पहा मध्ये मध्ये असं हलवायचं, कारण खाली हे तळाला लागू शकतं ना, त्यामुळे. जर तुम्ही नॉनस्टिकची कढई वापरत असाल तर अजिबात खाली लागणार नाही. आता हे थोडं घट्ट झालं की यामध्ये त्याच सेम वाटीने एक वाटी मी साखर घेतलेली आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, पण जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडं जास्तीची साखरसुद्धा घालू शकता किंवा कमी गोड आवडत असेल तर तुम्ही कमी साखरसुद्धा घालू शकता. इथे मी अगदी जसा आपल्याला बाहेर हॉटेलमध्ये वगैरे मिळतो ना हलवाईच्या दुकानामध्ये, त्या पद्धतीचा हलवा करते, तर परफेक्ट असा गोड हा होणार आहे. एक वाटी डाळीसाठी आपण एक वाटी इथे साखर वापरली आहे, 3 वाट्या पाणी वापरले आणि 2 वाटी दूध वापरलेले आहे. पहा साखर घातल्यानंतर ना मी झाकण ठेवलं होतं थोडा वेळ आणि ही साखर छान आता मेल्ट झालेली आहे. मग साखर मेल्ट झाली ना की हलवा पुन्हा थोडा पातळ होतो. ह्याला छान शिजवून घ्यायचं आहे. अजूनही थोडीशी डाळ बाकी होती शिजायची, त्यामुळे मी पुन्हा झाकण ठेवून हा होऊन दिलेला आहे. आता यामध्ये सगळ्यात शेवटी आपण बदाम पावडर घालूया. पहा इथे मी 2 चमचे बदाम पावडर घातली. तुमच्याकडे इतर ड्रायफ्रूट्स पावडर असेल तर ती तुम्ही वापरू शकता, नसेल नाही घातली तरी चालणार आहे. त्यानंतर ना 1 चमचाभर वेलची पावडर घातलेली आहे इथे मी. आता आपण हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. पहा अशा पद्धतीने हलव्याला रंगच एवढा छान आला आहे ना, खरंच पाहून आत्तासुद्धा तुमच्या तोंडालासुद्धा पाणी आलं असणार आहे याची मला पूर्ण गॅरंटी आहे. कारण हा हलवा असा आहे की प्रत्येकाला आवडतो. मुगाच्या डाळीचा हलवा म्हटलं की खरंच घरी दिवाळी असंच वाटतं. आता दिवाळी नाही तर काय झालं, रक्षाबंधन आहे, त्यामुळे नक्कीच ट्राय करा. केल्यानंतर ना मला कमेंट करून कळवायला मात्र विसरू नका. पहा मी हे सर्व छान असं मिक्स करून घेते. आपण जे तळून घेतलेले बदाम होते ना ते सुद्धा इथे मी घालून घेतलेले आहेत. पुन्हा झाकण ठेवते, म्हणजे बदामामध्ये जो हलव्याचा सुगंध आहे ना, जो त्याचा फ्लेवर आहे तो छान असा मुरला जाईल. त्यामुळे मी पुन्हा 1 मिनटं अगदी बारीक गॅसवर झाकण ठेवलं होतं. आता आपण झाकण काढून बघा, चेक करते मी.
परफेक्ट असा झाला आहे, घट्टसुद्धा व्यवस्थित झालेला आहे. जर तुम्हाला यापेक्षाही घट्ट आवडत असेल, जसा की आपला शिरा असतो त्या पद्धतीने आवडत असेल तर तुम्ही पाणी अर्धी वाटी पाणी कमी केलं तरी चालेल. पण हा हलवा ना थोडा थंड झाल्यानंतर ना घट्ट होतो आपोआपच, त्यामुळे असाच ठेवलात तर जास्त उत्तम. पहा, जे उरलेलं तूप आहे ना ते मी आता वरतून असं घालून घेते. मस्त असा पहा खूप छान होतो. आणि जर घरचं तूप असेल ना तर खरंच या हलव्याची चव खूप जास्त छान येते. तर मी इथे हे सर्व मिक्स करून घेते अशा पद्धतीने. पहा, आणि आता आपण हा एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपला हलवा झालेला आहे, अप्रतिम झाला आहे, परफेक्ट झाला आहे, गोडसुद्धा व्यवस्थित आहे, त्यामध्ये पाणी दूधसुद्धा व्यवस्थित पडलेलं आहे, त्यामुळे नक्की तुम्ही करून पहा. आणि हा तूपसुद्धा अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे मी, खूप जास्त तूप घालायचं नाही आहे, नाहीतर मग अगदीच तुपाट असेल ना तर मग ती हलव्याची मजासुद्धा राहत नाही. त्यामुळे हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, तुम्ही नक्की करू शकता. केल्यानंतर मला कमेंट करूनसुद्धा कळवायला विसरू नका की तुम्हाला हलव्याची ही रेसिपी कशी वाटली. तर चला एका बाउलमध्ये मी आता हे काढून घेते, तुम्ही स्टीलच्या भांड्यातसुद्धा काढून घेऊ शकता. पहा, इथे आपण अशा पद्धतीने हे संपूर्ण काढून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. सोबतचं बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवा आणि ही रेसिपी करणार की नाही या रक्षाबंधनला ते सुद्धा कळवा. मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती एक मिठाईची रेसिपीसुद्धा अपलोड केलेली आहे, पोह्यापासून, दुधामध्ये पोहे घालून, तीसुद्धा रेसिपी नक्कीच पहा. पेढे केलेले आहेत ते एक प्रकारचे, ते सुद्धा अतिशय सोपे आहेत आणि कमीत कमी साहित्यात तयार होणार आहेत. एवढं तूप वगैरे काहीही लागणार नाही आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही जर ही रेसिपी नाही जमली तर तीसुद्धा करू शकता. लिंक देते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेकआउट नक्कीच करा. बरं चला, माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. बाय.